जळगावमध्ये जलसंपदा विभागाच्या वतीने मुख्यमंत्र्यांच्या 100 दिवसाचा कृती आराखडा या अंतर्गत जलव्यवस्थापन कृती पंधरवडा उपक्रमाचा दुपारी 2 वाजता शुभारंभ जळगाव शहरातील नियोजन भवन येथे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी जळगाव जिल्ह्यातून वाहणाऱ्या तापी, गिरणा यासह सर्व नद्यांचे जलपूजन करून मान्यवरांच्या उपस्थितीत हा उपक्रम राबवण्यात आला. ऑफिस प्रणालीचा अवलंब करणे, पाणी वापर संस्थांचे संवाद साधणे, त्यानंतर स्वच्छ कार्यालय सुंदर कार्यालय कार्यक्रम राबवणे असे वेगवेगळे कार्यक्रम 15 दिवस जलसंपदा विभागाच्या सर्व कार्यालयांमध्ये राबवले जाणार. 30 एप्रिल रोजी या उपक्रमाचा पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत समारोप होणार आहे. यावेळी कार्यक्रमात मार्गदर्शन करताना जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी जलसंपदा विभागाच्या अनेक वर्षापासून प्रलंबित कामे तसेच इत्यादी ऑफिस प्रणालीचा अवलंब न करणे यावरून कार्यक्रमाला उपस्थित सर्व अभियंत्यांचे कान टोचले.
प्रोजेक्ट माझी भराने साहेब आपल्याला एक विनंती आहे आणि मी बाकी लोकांना पण हे करतो, 12 प्रोजेक्ट अगर पूर्ण झालं सर, या जिल्ह्यामध्ये 1.94 लाख हेक्टेअर्स आपण अंडर इरिगेशन आणू शकतो. म्हणजे या जिल्ह्यामध्ये जेवढं क्षेत्र आपल्याकडे आहे ते आता 28% इरिगेशन से थेट 60-62% पर्यंत जाणार. डायरेक्ट इरिगेशन म्हणजे डायरेक्ट याच्यामध्ये इमॅजिन करायचे इम्पॅक्ट काय होणार, याबद्दल आपलं लक्ष द्यावंच लागणार. दुसरा, तुम्ही म्हणताय की भूसंपादनचे प्रॉब्लेम्स आहे, हे आहे, ते आहे, ते सगळे आपण सोडू शकतो. ओनली विषय आहे की उसको स्पीडीली एक्झिक्यूट करण्याची गरज आहे. केसेस आहे ते आपण व्यवस्थित हँडल करू शकतो. की आता मी तुम्हाला सांगतो, माझ्याकडे कंटेम्प्ट पिटिशन जो आहे, मी जब जॉईन झालो होतो की डेली दर आठवड्यात 2 कंटेम्प्ट पिटिशन. आज मला आठवत नाही की किती दिवस झाले की एक कंटेम्प्ट पिटिशन. दर 2 दिवस मला लॉ ऑफिसर मेसेज पाठवतो, सर आपण हे केस जिंकलो, ते केस जिंकलो, असा जिंकलो. पण एक जमाना होता की यहाँ पर भी आपण 80% केसेस मध्ये पडायचे. माझी विनंती की जरासा मॉडर्न टेक्निक्स अगर आपण वापरले तर सगळे लोकांच्या फार मोठा बदल होईल. आणि हा पंधरवाडामध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या 100 दिवस कार्यक्रममध्ये जो साहेबांची स्पष्ट सूचना आहे की आपल्याला आपली गव्हर्नन्स मॉडेल्समध्ये सुधारणा करायची, त्याबद्दल आपल्याला लक्ष देण्याची गरज आहे.